होतोय की आज आपलं नेतृत्व आपल्या बँकेचे चेअरमन एकनाथ पाटील दादा यांनी हे पासष्ट टक्के अशा हुशार होतकरू आणि प्रामाणिक तरुणांना दिलेलं आहे की त्यांनी त्या पैशाचा वापर करून ते पैसे आपल्या नवीन उद्योगाच्या सुरुवातीस लावून एक यशस्वी उद्योग झालेले आहेत. आज खऱ्या अर्थानं गुन्ह्या गोविंदानं चालू असलेल्या यशवंत बँकच्या परिवाराला काही प्रवृत्तींनी मोडून काढण्याचा प्रयत्न केला आणि माझी खात्री आहे की येत्या चोवीस तारखेला आपण सर्वांनी मतांचा महापूर आणून हे मोडून काढण्याचे बंड आपण मोडून काढूया. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. आज अर्थव्यवस्थेत जेव्हा एक रुपया बँकेकडे येतो त्यावेळी त्यातील पासष्ट टक्के हा कर्ज स्वरूपात वाटण्यासाठी वापरण्यात वापरण्याची परवानगी दिलेली असते आणि पस्तीस टक्के पस्तीस टक्के हा बँकेत ठेवी स्वरूपात ठेवण्याची परवानगी दिलेली असते. आणि आज सांगताना आनंद होतोय की आज आपलं नेतृत्व आपल्या बँकेचे चेअरमन एकनाथ पाटील दादा यांनी हे पासष्ट टक्के अशा हुशार होतकरू आणि प्रामाणिक तरुणांना दिलेलं आहे की त्यांनी त्या पैशाचा वापर करून ते पैसे आपल्या नवीन उद्योगाच्या सुरुवातीस लावून एक यशस्वी उद्योग झालेले आहेत. आज कृषी क्षेत्राचा विचार केला तर शेतकऱ्यांना मिळणारा नफा हा फार तुटपुंजा आहे आणि त्यामुळं अनेक हुशार तरुण युवा उद्योजक जे होऊ पाहत आहेत त्यांचे भांडवलाच्या अभावी हात बांधले जातात आणि त्यांना एक प्रकारची निराशा आल्यासारखी होते. आणि असेच तरुणांना हेरून आपल्या दादांनी त्यांना कर्जाची उपलब्धी करून दिलेली आहे. आणि आज सांगण्याचा आनंद होतोय की आज ते आपल्या भागातले, आपल्या क्षेत्रातले एक यशस्वी उद्योजक झालेत आणि त्यांनी आपल्या पंचक्रोशीचं नाव उज्ज्वल केले आणि ते करता करता आपल्या बँकेचंही नाव तिथं मोठं केलेलं आहे. आज महाराणी ताराराणींचा महाराणी ताराराणींचा आदर्श घेऊन आज मी एक महिला उमेदवार म्हणून आपल्या सर्वांसमोर उभी आहे. खरंच आपल्या आशीर्वादाची, मदतीची इथं गरज आहे. गुजरातची राणी कर्मावती जेव्हा अडचणीत होती त्यावेळी तिनं अडचणीच्या काळात हुमायूं बाबर यांना मदतीसाठी पत्राद्वारे राखी पाठवली होती आणि त्या राखीचा मान ठेवून हुमायूं बाबर महाराणींना मदत करण्यासाठी आपलं सगळं सैन्य घेऊन धावून आले आणि या ठिकाणी राणी महाराजांचा विजय झाला. आणि याच पद्धतीनं आपण सर्वांनी आज चोवीस तारखेला आम्हा सर्वांना गुलाल टाकून पॅनेल टू पॅनेल क बशीना निवडून देऊन आमच्यावर गुलाल टाकावा आणि आम्हाला विजयी करावं, ही एक आगळी वेगळी भाऊबीज तुम्ही या बहिणीला द्यावी ही आपल्याकडं विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते.